यायला?
मी सहा वर्ष झाली इथे इथे रेग्युलर येते. खूप सुंदर खेकडे मिळतात इथे.
ओके.
क्वालिटी वाईज असतात, मोठे खेकडे, छोटे खेकडे, खूपच सुंदर आणि रेट पण रिजनेबल असतो, असं जास्तही नसतो. कुठेही जा, त्याच्यापेक्षा सुंदर खेकडे मिळतात. तर
जी स्पेशालिटी आहे लाखाची चिंबोरी, गाबोलीवाले खेकडे,
जे आपले गाबोळीवाले बोलतात, विटावाले, भरलेली, ते आपली स्पेशालिटी आहे. तर का म्हणून एवढी गॅरंटी देतोय मी अंडेवाल्याची. आता पीस तर पॅक आहे, चेक करून काढले मी. हे बघा, पूर्ण अंड्यानी भरलंय, गाबोळी ईट, म्हणून ही आपली स्पेशालिटी आहे.
लाखाची चिंबोरी, जे लाखेची चिंबोरी म्हणतात
लाखेची चिंबोरी भरलेली, फुल एकदम तयार झालेली ऑरेंज कलरची ईट आहे. रेड मीट पण म्हणतात त्याला कोण कोण. जेवढे पीस देणार ना कंपल्सरी भरलेल्या गाबोळीने निघणार, गॅरंटी.
ते असे मोठे नांगेवाले असतात ना, ते मांसवाले असतात. मोठे crab असतात ना, त्याच्यात दोन प्रकार असतो, एक असतात सूपवाले आणि एक असतात मांसवाले. ते सूपवाले खेकडे आहेत, त्याला वॉटर crab म्हणतात. त्याचे वजन आठशे ते हजार पर्यंत असतं, एक किलोचं आहे. आणि हे वाईल्ड कॅचिंग असतात, आम्ही फार्मिंगचे करत नाही, आम्ही प्रॉपर खाडीतना पकडलेले, समुद्रातना पकडलेले आम्ही सेल करतोय.
कारण क्वालिटीमध्ये फरक असतो, टेस्ट मध्ये सुद्धा फरक असतो.
आणि असं आहे Best quality. हे पूर्ण हार्ड शेल आहे, हे मासाने भरलेली,
तर तुम्हाला चांगले क्रॅब्स पाहिजे तर घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता तुम्ही.
तर ऑर्डर करू शकता तुम्ही.
कमी रेट्स मध्ये चांगले क्रॅब्स, क्वालिटी कशी असते ते
एक ते दीड तासात, दोन तासामध्ये तुमच्या घरी खेकडे येणार.
मुंब्र्यामध्ये जरूर या. बाहेरही मिळतात, पण इथे जे खेकडे मिळतात ते बाहेर नाही मिळत आम्हाला. खास खेकड्यांसाठी क्वालिटी वाईज हा रेट पण रिजनेबल असतो, क्वालिटी सुंदर असते.
क्वालिटी वाईज
व्हिजिट करा मुंब्र्याला, जरूर व्हिजिट करा. भले गर्दी असेल पण मुंब्र्याला येऊनच खेकडे खरेदी करा. खूप टेस्टी बनवायचे आणि खायला घालायचे.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय मुंब्र्याला. पावसाळा सुरू झाला की आपल्याला खेकडे खाण्याचे वेध लागतात आणि खेकडे कुठे चांगले भेटतील किंवा स्वस्तामध्ये ताजे खेकडेच्या शोधात आपण असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती घेणार आहोत. चांगले, स्वस्त, ताजे आणि टेस्टी खेकडे कुठे भेटतील ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज आपण व्हिजिट करतोय मुंब्र्याच्या एस आर के crab supplier च्या शॉपला आणि हे होलसेलर आहेत. पूर्ण मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये हे घरपोच चांगले आणि ताजे खेकडे स्वस्त दरामध्ये सप्लाय करतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती आपण घेऊया. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनल नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हॅलो, नमस्ते.
नमस्ते दादा.
Popular Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्याबद्दल थोडीशी माहिती देणार.
दादा आपले शॉपचं नाव आहे S R K crab supplier. आम्ही तिघे भावांचा शॉप आहे हा.
ठीक आहे,
आम्ही थर्ड जनरेशन आहो हा बिझनेस करताना.
तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे आमची. आजोबांनी केलेला, आमचे काका पप्पा सगळ्यांनी हेच धंदा केलाय क्रॅबचा. आता आम्ही सांभाळतोय.
पावसाळी सीझन चालू झालेला आहे, तर स्टॉक खूप यायला चालू झालेला आहे. फ्रेश स्टॉक आणि चांगले प्रकारचे खेकडे यायला चालू झालेले आहेत आपल्याकडं.
आपण जे क्वालिटी देतोय ना, सहा पीस, दहा पीस, वीस पीस, जेवढे पीस देणार ना कंपल्सरी भरलेल्या गाबोळीने निघणार, गॅरंटी. अशी क्वालिटी आपण अंडेवाल्यांची देतो, गाबोळीवाली भरलेली.
ते असे मोठे नांगेवाले असतात ना, ते मांसवाले असतात.
ऑनलाईन डिलिव्हरी मुंबईमध्ये भरपूर ठिकाणी आहे आणि डिपेंड आहे का डिस्टन्स कुठे आहे त्या हिशोबाने डिलिव्हरी चार्जेस असतात. हा, तर डिलिव्हरी चार्जेस कस्टमरला पे करावे लागेल. आता हे जे क्रॅब्स आहे ना दादा, हे जम्बो क्रॅब्स आहे. हे किलोला तीन बसणारी साईज आहे. तुम्हाला वजन करून दाखवतो, तीनशे चारशे ग्रामचा एक पीस असेल.
ह्याचा साधारण रेट कधी हजार असते, कधी नऊशे रुपये असते, कधी आठशे रुपये असते. डिपेंड आहे कधी घेताय माल, वाराचा दिवस असते, म्हणजे पुढे मागे स्टॉक शॉर्ट हाय. करंट रेट साठी आहे ना कॉलवर कन्फर्म करू शकता का मोठी साईजचा रेट सध्या काय चालू आहे ते मी आम्ही कॉलवर तुम्हाला किंवा मेसेज केला व्हॉट्सअपवर तरी तुम्हाला कॅटलॉग पाठवणार आम्ही. तिथे फोटोज आणि रेट्स मेन्शन केलेले. एक किलो चार पीस बसतात अशी खेकडी मासानी भरलेली. हे झालं, तुम्हाला वेट करून दाखवतो. पाव किलोची एक पीस आहे, म्हणजे किलोला चार पीस बसतात. ह्याचा रेट आहे ना सध्या आठशे रुपये, सातशेही असते. तुम्ही कॉल करून रेट साठी कन्फर्म करू शकता. लोकेशन पाठवा, काय डिलिव्हरी चार्जेस असतील ते आम- आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगू किंवा कॉलवर कन्फर्म करायचं आहे कॉल करा, कॉलवर कन्फर्म होईल डिलिव्हरी चार्जेस आणि रेट्स क्रॅब्सचे काय आहे ते. हा आहे किलो मध्ये पाच पीस बसणारे मासवाले मेल क्रॅब्स मोठे नांगीचे. ठीक आहे, हे किलोला पाच बसतात. आता एवढी साईज असते, हे बघा, आपल्या पामपेक्षा थोडी छोटी साईज असते.
आता एवढी साईज आहे.
किलो मध्ये पाच पीस बसतात.
एक किलो मध्ये पाच,
दोनशे ग्राम, दोनशे वीस म्हणजे एक किलो पाच पीस.
दोनशे ग्रॅम.
याचे रेट सध्या सातशे पण असते, सेव्हन फिफ्टी पण असते, सिक्स फिफ्टी पण असते.
याचा रेट काय असतो? ओके.
जेव्हा माल खाडीतनं येतो ना आमच्याकडे तेव्हा दोन्ही टाईप असतात, म्हणजे पोकळवाले पण असतात आणि भरलेले पण असतात. पण आम्ही जे प्रोव्हाइड करतो ना ते ट्राय करतो जास्तीत जास्त चेक करून हार्ड शेल वाले मासानी भरलेले क्रॅब्स आम्ही विकू, असं आमचा ट्रायल असते. हंड्रेड अँड टेन पर्सेंट आम्ही चांगलाच माल प्रोव्हाइड करतो. पोकळ माल आधीच सॉर्टिंग करून आम्ही साईडला काढून देतो. हे झाले किलोला सहा पीस बसणारे, मीडियम साईज, हातापेक्षा छोटे असतात आपले मांसवाले. दीडशे ग्रामची साईज असते. एक किलोला सहा. ह्याचा रेट सध्या आहे साडेपाचशे रुपये असते, कधी पाचशे असते, कधी सहाशे असते. तर हे झाले आपले मांसवाले सगळे क्रॅब्स. आता जे अंडीवाले खातात, गाबोळीवाले, इटावाले, लाखेची भरलेली, काय वेगवेगळ्या नावाने बोलतात फिमेलला, अंड्यानी भरलेली असते, ते फिमेल्स तुम्हाला दाखवतो. हे आहे फिमेल crab. ह्यात दोन क्वालिटी असतात, एक तर मांसवाली, एक गाबोळी अंडेवाली. तर सॅटर्डेला तुम्ही कॉल करून सांगा का उद्या आम्हाला भरलेली भेटेल का, कारण याची बुकिंग ऑलरेडी असते आमच्याकडे. जे रिपीटेड कस्टमर आहे जे घेतात hundred and ten percent quality आवडते अंडेवाल्यांची, म्हणून एक दिवस आधी कॉल करून किंवा तुम्हाला फोटोज पाहिजे का अंडेवाले कसे निघतात, व्हिडिओज पाहिजे, काय क्वालिटी असते तेही आम्ही व्हॉट्सअपवर पाठवणार. तर यात फिमेल मध्ये अंडेवाला तुम्हाला भेटेल, बट एक दिवस दोन दिवस आधी तुम्हाला बुकिंग करावं लागेल अंडेवाली फिमेल साठी. आणि यात सेम अशीच असते मांसवाली फिमेल, तुम्हाला मांसवालाही फिमेल भेटेल. तुम्ही रेट साठी कन्फर्म करू शकता फोन करून. अंडेवाल्यांचा रेट हजार रुपये असते, कारण ते आम्ही गॅरंटीने, जर तुम्ही किलोला किलोमध्ये पाच पीस घेताय, पाच पैकी पाच मध्ये गाबोळी निघेल, दहा पीस घेताय दहा पैकी दहा मध्ये गाबोळी निघेल, एवढी गॅरंटी आपले.
एवढी गॅरंटी
आम्हाला माहित पडते किती भरलेली आहे, हंड्रेड पर्सेंट आहे, फिफ्टी पर्सेंट आहे, पोकळ आहे, मांसवाली आहे.
हे शंभर टक्के
अंदाजे.
त्याचं वजन साधारण दीडशे ते एकशे ऐंशी ते दोनशे ग्राम असते.
किलो मध्ये पाच ते सहा पीस.
जुबो किलोला पाच ते सहा पीस. ही कॉमन साईज आहे, फिमेलला कॉमन साईज आहे. मोठ्यातली मोठी कधी आली तर चार बसतात, पाव किलोची साईज, नाहीतर किलोला पाच आणि सहा पीस बसतात.
मोठे crab असतात ना, त्याच्यात दोन प्रकार असतो. एक असतात सूपवाले आणि एक असतात मांसवाले. हे जे आहेत ते सूपवाले खेकडे आहेत, ह्याला वॉटर crab म्हणतात. आणि हे जे आहेत ह्याचा रेट जे असतो ना ते आठशे ते हजार पावत असतो. सीझन मध्ये बाराशे पर्यंत पण जातो.
हो.
ह्याचे वजन आठशे ते हजार पर्यंत असतं. एक किलोचं आहे, एक किलोचा साईज आहे तो.
एक किलोचा खेकडा आहे.
हे सूपवाले आहेत.
सूपवाले.
ह्याच्यात तुम्हाला मीटवाले पाहिजे तर तुम्ही कॉलवर रेट कन्फर्म करू शकता. ह्याच्यामध्ये मांस कमी आहे, क्वालिटी असतो.
क्वालिटी असते, तीन क्वालिटी असतात, लोअर क्वालिटी, चांगली क्वालिटी आणि एकदम एक्सपोर्ट क्वालिटी.
ह्याच्यात तीन क्वालिटी असतो.
ओके.
हा, म्हणजे ते
एक्सपोर्ट क्वालिटी पाहिजे ना तर खूप महाग आहेत ते, अडीच हजार ते तीन हजार पर्यंत ते किलो आहे असं आहे.
किलो.
आणि हे वाईल्ड कॅचिंग असतात. आम्ही प्रॉपर खाडीतना पकडलेले, समुद्रातना पकडलेले आम्ही इथं सेल करतोय.
तर
फार्मिंगचे असतात पण आम्ही फार्मिंगचे करत नाही.
फार्मिंगचे पण असतात, पण आम्ही कारण क्वालिटीमध्ये फरक असतो, टेस्ट मध्ये सुद्धा फरक असतो.
आणि असं आहे. ही आहे चांगली बेस्ट क्वालिटी, पूर्ण भरलेली आहे ही. ही मासा भरलेली. ह्याची साईज आहे अर्धा किलो ते सातशे ग्राम पर्यंत साईज असतो. सहाशे ग्राम म्हणजे एक किलोला दोन पीस बसतात किंवा दोन किलोला तीन पीस. ह्याचा रेट जे आहे ते अठराशे पर्यंत किंवा दोन हजार पर्यंत रेट असतो ह्याचा. ह्याच्यामध्ये मादी खूप कमी भेटतात. शंभर पीस आले तर त्याच्यामध्ये पाच मादी भेटतात. आणि ह्याच्यामध्ये गाबोलीवाली भेटणं कदाचित कधीतरी येतात. हे ग्रीन mud crab आहे, जे हॉटेल हॉट king crab म्हणतात ह्याला.
Green crabs किंवा king crabs म्हणतात. आम्ही ऑनलाईन डिलिव्हरी आहे ना, पोर्टर ॲपनी बाईकनी पाठवतो. जर जसे आम्ही ठराविक असे एरिया हे केलेले आहे, कळव्याचा ऑल ओव्हर कळव्यात शंभर रुपये डिलिव्हरी चार्ज आहे. ऑल ओव्हर ठाण्यात कुठेही मागवलं, मुलुंडमध्ये मागवलं तर दीडशे रुपये, डोंबिवलीचं दीडशे रुपये डिलिव्हरी चार्ज आहे. म्हणजे किलोमीटरचे अकॉर्डिंग आहे ना डिलिव्हरी चार्जेस असतात. त्यात तुम्ही एक किलो मागवा, दोन किलो, पाच किलो, चार्जेस तेवढेच असणार.
रिप्लेसमेंट गॅरंटी आहे, पण फोटो कंपल्सरी पाठवायचा आहे. मीरा रोड पासून तर कुलाब्यापर्यंत आम्ही डिलिव्हरी देतो आणि इथं कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर पर्यंत, नवी मुंबई, पनवेल पर्यंत आम्ही डिलिव्हरी देतो.
कडला भिवंडी मला हा डिलिव्हरी करतो. हा,
आपल्या शॉपचा टायमिंग असतो संडेला सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत असतो संडेला.
हम्म.
बाकी इतर दिवसात दहा वाजता नऊला ओपन, दीड ते साडेतीन पर्यंत लंच टायमिंग असतो.
इथल्या दिवशी दहा वाजताही ओपन होते, कधी नऊ वाजताही ओपन होते. हो,
मग नंतर चार वाजता ओपन करतो आपण, रात्री नऊ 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 वाजेपर्यंत असं आहे.
रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत रिटेल चालू असते आपली. आता सीझनच आहे पावसाळ्याचा, तर कमी रेट्स मध्ये चांगले क्रॅब्स खायचे तर ऑर्डर करा ऑनलाईन. जर तुम्हाला
या जायला पण तुमचा शंभर दीडशे रुपये खर्च होणारच आहे ना, तर ते शंभर दीडशे मध्ये घरी घरपोच डिलिव्हरी भेटतंय आणि चांगले crab.
हा आणि जे अर्जंट पाहिजे असेल कोणाला एका तासात तर संडेलाही कन्फर्म करू शकता का जवळचा डिस्टन्स आहे, डिलिव्हरी भेटेल, तर एका तासात डिलिव्हरी होऊन जाईल. आणि जे लांबचे डिलिव्हरी आहे बॉम्बे साईडचे, त्यांनी एक दिवस आधी कॉल करून आम्हाला ऑर्डर द्यावे प्लीज. आपला लोकेशन आहे mubra शादी महल हॉल.
स्टेशनवरून पंधरा रुपये शेअरिंग ऑटो आहे, एकच साईड.
हा, स्टेशनला एकच साईड आहे, दोन बाजू नाही.
कुठलीही ऑटो पकडा तुम्हाला अमृतनगरमध्ये येईल. शादी महल हॉलला जायचं आहे बोलायचा फक्त. शादी महल हॉलला आले तर इन्शानगरमध्ये खेकडेवालीची शॉप क्रॅब्स आहेत,
हम्म. की इन्शानगर विचारायचा, आतमध्ये केक. पावसाळ्याचा सीझन आहे तर तुम्हाला चांगले क्रॅब्स पाहिजे तर घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता तुम्ही.
तर ऑर्डर करू शकता तुम्ही. आणि असं आहे,
कमी रेट्स मध्ये चांगले क्रॅब्स ट्राय करा, आमच्याकडनं क्वालिटी कशी असते ते
एक ते एक ते दीड तासात दोन तासामध्ये तुमच्या घरी खेकडे येणार.
येणार.
Let it go.
Make my body go. Take our bodies higher and higher.